तिकडे कोरोनाचा एक रुग्ण सापडलेला आहे, तर आपल्याला काय अलर्टसाठी काय सूचना वगैरे काय आलेले का आणि नागरिकांनी काय काळजी घ्यावी या संदर्भात काय सांगणार?
सध्या Maharashtra मध्ये JN.1 variant कोरोनाचा एक रुग्ण सापडला असून केरळमध्येही काही रुग्ण आढळून आलेले आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला वरिष्ठ स्तरावरून मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या असून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा इतर शासकीय खाजगी रुग्णालयांमध्ये जे तापाचे आणि सर्दी खोकला ILI सारीचे सदृश्य जे रुग्ण आहेत त्यांची स्क्रीनिंग किंवा करून त्यांच्या तपासण्या करून त्यांच्यामध्ये काही विशेष लक्षणं आढळून येत आहेत का असा पाठपुरावा करण्याच्या सूचना आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे असे जे लक्षणं असलेले रुग्ण आहेत त्यांनी आयसोलेशनमध्ये राहावे, त्याचप्रमाणे इतर गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे, घरातील इतरांना संसर्ग होणार नाही याची काळजी घ्यावी अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सध्या हिवाळ्याचे दिवस असून वातावरणामध्ये बदल झालेला आहे. तरी या वातावरणामध्ये सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारचे रुग्ण अधिक आढळून येतात. त्याचप्रमाणे येत्या आठवड्यामध्ये विकेंडच्या बऱ्याच ठिकाणी सुट्ट्या असल्यामुळे गर्दीच्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्कचा वापर करणे, सॅनिटायझरचा वापर करणे, वारंवार हात स्वच्छ साबणाने धुणे, आजारी असल्यास स्वतःहून विलगीकरणात राहणे या प्रकारची काळजी घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शासकीय दवाखान्यांमध्ये औषधी, मास्क, सॅनिटायझर, त्याचप्रमाणे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, बेड उपलब्धतेबाबत शासन स्तरावरून मार्गदर्शक सूचना आल्या असून सर्व खालील यंत्रणांना वरील कोविड सदृश्य किंवा ILI सारी सदृश्य लक्षणे असल्यास त्यांचे सर्वेक्षण आणि चाचणी करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत.